जर तुमची वाईट वेळ चालू असेल तर ऐका श्रीकृष्णांचा अर्जुनाला उपदेश. जेव्हा कोणतीही व्यक्ती पूर्ण भावनेने ईश्वराला शरण जाते तेव्हा देव त्याची कोणत्या प्रकारे रक्षा करतात ते पाहूयात. ही गोष्ट त्या वेळची आहे जेव्हा महाभारत युद्ध निश्चित झाले होते. कुरुक्षेत्राचं मैदान विशाल सेनेसाठी तयार केलं गेलं होतं. हत्तींकडून झाडांना काढून जमीन साफ केली जात होती. तिथे एक चिमणी तिच्या 4 पिल्लांसह झाडावर राहत होती. जेव्हा ते झाड काढले जात होते तेव्हा तिचं घरटं जमिनीवर पडलं, पण काहीतरी चमत्काराने तिचे पिल्लं वाईट घडण्यापासून वाचले. पण ते अजून छोटे असल्यामुळे उडण्यासाठी असमर्थ होते. कमजोर आणि घाबरलेली चिमणी मदतीसाठी इकडे तिकडे पाहत होती. तेव्हा तिने भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाबरोबर तिथे येताना पाहिले. ते युद्धाच्या मैदानाची पाहणी करण्यासाठी आणि युद्धापूर्वी जिंकण्यासाठीची रणनीती तयार करण्यासाठी तिथे आले होते. तिने भगवान श्रीकृष्णांच्या रथापर्यंत पोहोचण्यासाठी तिचे पंख फडफडवले आणि श्रीकृष्णांजवळ पोहोचली आणि म्हणाली, हे वासुदेव, कृपया माझ्या पिल्लांना वाचवा, कारण लढाई सुरू झाल्यानंतर उद्या त्यांना मारून टाकले जाईल. सर्वव्यापी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुझं बोलणं ऐकत आहे, पण मी निसर्गाच्या नियमांमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. चिमणी म्हणाली, हे भगवान, मला माहीत आहे की तुम्ही माझे उद्धार करता आहे. मी माझ्या पिल्लांचे नशीब तुमच्या हातांमध्ये सोपवते. आता ते तुमच्यावर आहे की तुम्ही त्यांना मारता की वाचवता. भगवान श्रीकृष्ण एका सामान्य व्यक्तीप्रमाणे तिच्याबरोबर बोलले आणि म्हणाले, कालचक्रावर कोणाचेही नियंत्रण नाही. चिमणी विश्वास आणि श्रद्धेने म्हणाली, प्रभू, तुम्ही कसे आणि काय करता हे मला माहीत नाही. या सगळ्या स्थितीमध्ये आणि परिस्थितीमध्ये मी स्वतःला परिवारासहित तुम्हाला समर्पित करते. भगवान श्रीकृष्ण तिला म्हणाले, तुझ्या घरट्यामध्ये 3 आठवड्यांचे अन्नधान्य गोळा करून ठेव. चिमणी आणि भगवान श्रीकृष्णांमध्ये चाललेला संवाद.
माहीत नसल्यामुळे अर्जुन चिमणीला दूर पळवून लावण्याचा प्रयत्न करतात. चिमणीने तिच्या पंखांना काही मिनिटांसाठी फुलवले आणि परत ती तिच्या घरट्यामध्ये गेली. 2 दिवसांनी शंखाच्या आवाजाने युद्ध सुरू होण्याची घोषणा केली. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, तुझे धनुष्य आणि बाण मला दे. अर्जुन आश्चर्यचकित झाला, कारण भगवान श्रीकृष्णांनी युद्धामध्ये कोणतेही हत्यार न उचलण्याची शपथ घेतली होती. आणि त्याचबरोबर अर्जुनाला असे वाटत होते की तोच सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धर आहे. अर्जुन दृढ विश्वासाने म्हणाला, मला आज्ञा द्या भगवान, माझ्या बाणांसाठी काहीही अभेद्य नाही. चुपचाप अर्जुनाच्या हातून धनुष्य घेऊन भगवान श्रीकृष्णांनी एका हत्तीला निशाणा बनवले. पण हत्तीला मारून खाली पाडण्याऐवजी बाण हत्तीच्या गळ्यातील घंटेला मारला आणि एक चिंगारी उडाली. हे पाहून अर्जुन त्याचे हसू थांबवू शकला नाही, कारण श्रीकृष्ण एक सोपा निशाणा चुकले होते. आणि अर्जुन म्हणाले, मी प्रयत्न करू का केशव? अर्जुनाच्या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करून भगवान श्रीकृष्णांनी त्याला धनुष्य परत दिला आणि म्हणाले, माझे कार्य पूर्ण झाले. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, केशव, तुम्ही हत्तीला का बाण मारला? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, या हत्तीने चिमणीचे घरटे एका झाडावर होते ते पाडले आहे. अर्जुनाने विचारले, कोणती चिमणी? आणि हा हत्ती तर निरोगी आणि जिवंत आहे, त्याची फक्त घंटीच तुटली आहे. अर्जुनाच्या प्रश्नांना मध्येच थांबवत श्रीकृष्णांनी त्याला शंख वाजवण्याचे निर्देश दिले आणि युद्ध सुरू झाले. पुढच्या 18 दिवसांमध्ये खूप लोक मृत्युमुखी पडले आणि शेवटी पांडव जिंकले. एकदा परत श्रीकृष्ण अर्जुनाला त्यांच्याबरोबर युद्धक्षेत्रांमध्ये फिरण्यासाठी घेऊन गेले. कितीतरी लोक तिथेच अजूनही पडलेले होते, अंतिम संस्काराची वाट पाहत. युद्धाचे मैदान डोकं, गंभीर शरीर आणि हत्तींनी भरून पडले होते. तिथेच त्या हत्तीच्या गळ्यातील घंटीसुद्धा पडलेली होती.
ज्याला पाहून भगवान श्रीकृष्ण थांबले आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की तू माझ्यासाठी ही घंटी उचलशील का? श्रीकृष्णाने दिलेला निर्देश खूप सरळ होता, पण अर्जुनाला तो समजला नाही. शेवटी त्या विशाल मैदानामध्ये खूप गोष्टी साफ करण्याची गरज होती, पण भगवान श्रीकृष्ण धातूचा एक तुकडा रस्त्यातून हटवण्यासाठी का सांगतील? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, ही घंटी हत्तीच्या गळ्यामध्ये होती ज्याच्यावर मी बाण मारला. अर्जुनाने कोणताही प्रश्न न विचारता त्या जड घंटीला उचलण्यासाठी खाली वाकला. जेव्हा अर्जुनाने त्या घंटीला उचलले, त्याचे नेहमीसाठी जगच बदलले. 1, 2, 3, 4 आणि 5, 4 मुलं आणि त्यानंतर एक चिमणी त्या घंटीखालून बाहेर निघाले. बाहेर निघाल्यानंतर आई आणि ती छोटी पिल्लं भगवान श्रीकृष्णांच्या अवतीभोवती फिरू लागले आणि मोठ्या आनंदाने त्यांची परिक्रमा करू लागले. 18 दिवस आधी तोडलेल्या एका घंटीने पूर्ण परिवाराचे रक्षण केले होते. अर्जुन म्हणाला, मला क्षमा करा हे कृष्ण, तुम्हाला मानव शरीरामध्ये पाहून आणि सामान्य व्यक्तीप्रमाणे वागताना पाहून मी विसरलो होतो की वास्तवात तुम्ही कोण आहे. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच खूप आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.